असं म्हटलं.
नाही बघा, शेवटी ते एक ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांच्याबद्दल कुठलंही स्टेटमेंट काढताना संयम बाळगला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. परंतु आमदारांशी बोलताना मुख्यमंत्री बोलत असतील, त्याच्यामुळे मुख्यमंत्री ह्या संदर्भात त्यांच्याशी बोलतील. शेवटी कुठल्याही परिस्थितीमध्ये एक मराठा समाजाला न्याय मिळत असताना इतर समाज दुखावला जाणार नाही याचीसुद्धा काळजी आपण सर्वांनीच घेतली पाहिजे असं मला वाटतं. आमदार खासदारांना सुद्धा निधी मिळतो. इथं जे अमीन पटेल आहेत त्यांना दहा कोटीचा निधी दिलेला आहे. त्याच्यानंतर चौधरींची यादी मला प्राप्त झालेली आहे आणि गायकवाड ताईंची सुद्धा झाली आहे. मी कुठल्याही निधीची पत्र देत असताना स्वतः मी जो पालकमंत्री म्हणून ज्याला पत्र देतो त्याला तिथं मी भेटी देतो, ते लोकांची मागणी तिथली आहे की नाही याची खात्री करतो आणि मग तो निधी देत असतो. त्याच्यामुळे सर्व जे मतदारसंघ आहेत सर्व मतदारसंघाला निधी दिला जाईल.